बातमीला सत्याचा आधार म्हणजेच Nirbhid Vichar.
Maharashtra सरकार व्यक्ती व संघटना यांच्या अधिकारांवर बंधन आणणारं एक विधेयक सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस लागू करू पाहत आहे. हे जे विधेयक आहे हे सरकारला अमर्यादित अधिकार प्राप्त करणारं हे विधेयक आहे. या विधेयकाबाबत मार्गदर्शक सूचना व हरकती एक एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत यांनी मागवलेले आहेत. या विधेयकाला महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम असं नाव देण्यात आलेलं आहे. हे खरं पाहिलं तर जन जनतेच्या सुरक्षेसाठी हे विधेयक नाही आहे, तर ते लोकशाही मूल्यांच्या विरोधामधलं हे विधेयक आहे. या विधेयकामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की व्यक्ती व संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध लादण्यासाठी हे विधेयक आम्ही लागू करणार आहोत. बेकायदेशीर कृत्य जर एखाद्या व्यक्तीने, संघटनेने जर केलं असेल, त्या संघटनेच्या सदस्यांनी केलं असेल, त्या पदाधिकाऱ्यांनी केलं असेल, तर त्या संघटना व पदाधिकाऱ्यांना तीन वर्षाचा कारावास तसेच तीन लाख रुपये दंड अशी शिक्षेची तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. अर्थात हे जे विधेयक आहे हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य व न्यायसंगत असे काही अधिकार आहेत त्याच्यावरती परिणाम करणारं आहे. सरकारने यापूर्वीच विरोधी पक्ष संपवलेले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्यांची त्यांनी गडचेपी केलेली आहे आणि आता ज्या काही सामाजिक संघटना सरकारच्या चुकीच्या धोरणांविरुद्ध आवाज उठवत होत्या, बोलत होत्या, त्या संघटनांचा आवाज दाबण्यासाठी सरकार हे अधिनियम, हा जो काय कायदा आहे तो लागू करू पाहू आहेत पाहत आहे. तर हे अत्यंत चुकीचं आहे. हे लोकशाहीच्या मूल्याविरोधात आहे, लोकशाहीला गडचेपी करणारं आहे, व्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्याला दाबणारं हे विधेयक आहे. सरकारच्या विरोधामध्ये जर कोणीच बोलणार नसेल तर सरकारला त्यांच्या चुका कशा समजतील, त्यांची चुकीचं धोरणं कशी समजतील? म्हणून सरकारने हे जे काय व्यक्ती व संघटनांच्या अधिकारावर बंधन आणणारं हे जे काय विधेयक आहे हे लागू करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत, तर ते त्यांनी लागू करू नये, ते अजिबात मंजूर करू नये, अशी हरकत आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय राहुल नार्वेकरजी, विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पाठवलेले आहे. सरकारने जर हे विधेयक लागू केलं तर आम्ही राज्यभर तीव्र आंदोलन छेडून या विधेयकाचा विरोध करणार आहोत.